Hey guys, welcome to my newvlog.
गाजवलं असा Prakash बॉलिंग ट्रॅक वरती सज्ज आहे.
आम्ही आता कुठे रे ए
या केला गेला तिथे
टेंभोडे इथं सुपर फोरला गेलेलो आहेत ना.
खेळाडू प्रतीक जाधव आणि सागर वांगडे हे आपण दोन फलंदाज.
आमच्या दादा ब्रोला प्रतिक पाटील उर्फ प्रताप यांना बाईक भेटणार आहे.
करण जाडे जिगरबाज संघांचा हा आपण जिगरबाज आपण खेळ पाहतो आणि तितकीच जाऊन पोहोचते 3 गडी बाद 11.
त्या तुम्ही एन्जॉय बघा आमच्या गावांची. बघू शकता आम्ही एन्जॉय करतो.
11 धावा 3 ओव्हरची मॅच.
आता आम्ही सेमी फायनलला पोहोचलेलो आहे.
बघा 40 क्लासिक काय केलंय करंजाडे संघ. मी उल्लेख केला की या वावंजे संघाला कमी लेखू नका, हा भन्नाट फॉर्म मध्ये यावर्षी.
बाबा कसा वाटते तुला आपल्याला बाईक भेटणार आहे तर?
चांगलं वाटतंय, बाईक भेटली पाहिजे होती, पहिल्यांदा भेटतंय, चांगलं वाटतंय.
फटका दर्जेदार कॉमेंट्री बॉक्स अगदी वरून मानवंदना देत असताना सलामी ठोकणारा
पावशे कसा वाटते तुला?
बेस्ट ऑफ लक. प्रतीकला पहिली बाईक भेटलेली आहे.
करंजाडेच्या फलंदाजीच्या बाय
गाईज बघू शकता आम्ही 4 मॅच जिंकलो. गौऱ्या किती मॅच जिंकलो? 4 का 3?
आणि निश्चितच पंकज पाटीलांनी सांगितले की पुढचा
3 3 गाईज, सॉरी 3 मॅच जिंकलेला आहे. अरे बोलला बोलला चांगला वाटते, चांगला वाटते बोलला.
राज पाटील लक्षात घ्या.
ते बघा अनुभवी प्लेअर
कन्फर्म करणारच परेश बाईंसाठी आणि डीबी संघ रोशन श्री मल्हार स्पोर्ट्स हे संघ गोष्ट
नन्ना मुन्ना जादूगर आहे तो. कसं वाटते तुम्हाला तुमच्या ब्रोला?
ले लो बिसलरी.
अप्रतिम झेल बघण्यासारखं होतं.
अरे बोल रे काहीतरी. ओपनर तो लास्ट तो जिंकलो गाईज आम्ही.
तासम तास तास नवतरुणांना लाभेल झेल तुटेल.
कसं वाटते? हा बिपिन जतला जतला
परत जा, परत जा.
वाटतं की हा झेल सुटेल, परंतु असा झेल सुभाष यांच्या पाठीवरती पकडला जातो आणि लाटतो पहिला चेंडूला टीम करंजाडे संघाला बाद होतो सागर.
गाईज बघू राहा, बघत राहा आमचा newvlog. बघू शकता चंद्र बघा, चंद्र बघा गाईज. गाईज हे दुसरा फोन आहे, समजून घ्या, आयफोन आहे.
डीजे आपण रॉकिंगचा स्पीड खूप डेंजर आहे. ते पुन्हा एकदा सज्ज होतील आणि तो धवला आपण चेंज करायचा आहे.
बघू शकता मॅच
या आयोजकांची फरमाईश आहे.
ही झाल्यावर आमची मॅच आहे गाईज.
नाऱ्यांचा धवला काहीतरी येतो लावा आपण.
हे बघा, हे बघा एन्जॉयमेंट.
नारींची राणी ही असेल राणी.
सुजल ओपी बेस्ट बॉलर, चांगली ओव्हर टाकली बिना प्रॅक्टिस. मला बाईक
नितांत गरज, कारण समोर मेगा फायनलचा दरवाजा तुम्हाला ओपन करायचा आहे.
ही बाईक भेटणार आहे गाईज.
गो टू मेगा फायनल.
अंजन चालवणार आहे,
पहिला संघ जाईल या स्पर्धेचा तो मेगा फायनल मध्ये पोहोचेल.
अंजन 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 देणार आहे गाईज.
एक तर वावंजा 40 प्लस असेल किंवा ऑपोजिटला गेलेल.
गाईज आज शिवजयंती पण आहे.
ही गरज नव्हती धाव घेण्याची, कंप्लीट होणारच नाहीये.
आज शिवजयंती झालेली आहे साजरी.
कमजोर रनअप होता.
तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धावफलक 18 वरती गेलाय. फलंदाज बाद.
नन्ना मुन्ना बघा, घनश्याम पाटील 33 नंबर, फॉलो करा. चंद्र बघू शकता. टेंभोडे गावात आहे गाईज आम्ही, टेंभोडे गावात आहे. तुम्ही बघत राहा आमचे एन्जॉयमेंट. वहाळ गाव असं आहे. पहिल्यांदा बाईक भेटतंय, पहिल्यांदा म्हणजे असं टीमीना भेटल्यात आमच्या, पण न्यू यंगस्टर टीमला आहे ना फर्स्ट बाईक भेटतंय, ती पण प्रतीक पाटील. तुम्हाला मी त्याला दाखवीन, मुलाखत घेईन.
18 धावा बोर्ड वरती.
तो आता तिकडे बाहेर आहे प्रतीक पाटील, बघू शकता तुम्ही.
करंजाडे संघ दोन मोठे फटके पाहिजेत तुम्हाला 30 वरती पोहोचण्यासाठी.
आता रात झालेला आहे, वाजलेला
त्याचे नुकसान, परंतु मोठे फटके येत नाहीये. हे पाठीराखे असतात ना, आपल्या संघावरती जीव लावतात आणि शेवटपर्यंत संघाला साथ देतात.
2:17 झालेला आहे गाईस, बघू शकता. घरांचे शिवा देतात, ते देतात, तरी मी ब्लॉग बनवायचा प्रयत्न करतो.
असे आमचे पाठीराखे करंजाडेचे पाठीराखे, वावंजेचे पाठीराखे आलेत.
का माहिती का, निस्ता मॅच निस्ता मॅच म्हणा हे असतो.
दोघांचं आपण हार्दिक स्वागत करूया.
मी सपोर्टर आहे गाईस. ते बघा
पाठीराख्यांशिवाय मॅचला मजा नाही रोशन, कारण जेव्हा एखादा संघ एक बॉल एक जिंकतो त्यावेळी या पाठीराख्यांचं मोटिवेशन, प्रोत्साहन त्यांच्यासाठी महत्वाचं असतंय.
सपोर्टर आहे न्यू यंगस्टार वहाळ. असं नाही, सगळ्या टीमचा सपोर्टर आहे. बघत राहा तुम्ही, बघत राहा. आता आमची फिल्डिंगसाठी गेलेले आहेत. टॉस जिंकलेलो आहे आम्ही. आता आम्ही गाईस टॉस जिंकलेलो आहे, बघू शकता आता तुम्ही. फिल्डिंग आहे आमची पहिली,
आमचे गोरक्षा विभाग प्रमुख जेडीबाई यांच्याकडे 1000 आले तिथे मोहसिनच्या षटकारासाठी.
बघू शकता आमची हे आहे आता फिल्डिंग आहे बघा.
आणि एकनाथ शेठ पाटील under the ground district and district, फक्त एक मॅच जिंकायचे तुम्हाला.
आमचं काम हे आहे.
रन्स इथे प्राप्त होईल. सांघिक कोठा मार्ग असतोय, धावसंख्या जाऊन पोहोचते 11 वरती, 3 गडी
हा बिपिन बावशे गाईस बघू शकता.
लग्न मोडणारे अनेक लोक असतात, त्यांच्यासाठी गाणं होतं.
गाईस बघू शकता, हा लग्न मोडणारे असतात गाईस.
म्हणजे झाली पोराला लग्नाची घाई, परंतु लगीनच जमत नाही, गावातील लोक जमून देत नाही, असे अनेक कारण आपण पाहिले. आता काही खोट्या चौकशी असतात रोशन, सगळीकडे तीच परिस्थिती आहे.
बघा
ठाकर असे गोलंदाज आहेत ज्याच्यामध्ये आपण रोहितला पाहत असतो, आपण अक्षयला पाहत असतो, जीतला पाहत असतो आणि त्यांच्या माध्यमातून नेहमीच पॉवरफुल गोलंदाजीचा आगाज राहिलाय आणि गोलंदाजीच्या जोरावरती कोपरा संघानं अनेक सामने जिंकले ते सुद्धा नाईट स्पर्धेमध्ये.
मोठ्या पण
मग सिद्धिकरवली नाईट्स असेल, पिसरबेची नाईट्स असेल, ज्याच्यामध्ये काम चांगलं.
रोशन, कारण की एक जो संघ जेव्हा 40+ पुढे जातो तो जल्लोष वेगळाच करतो रॉकी.
गाईस बघा आमची टीम आलेली आहे सांगत. हा प्रतीक पाटील
नक्कीच तोच नियोजन चाललाय की काय हे आता पाहायला मिळतं.
डबल आहे.
आम्ही आता रद्द झाले.
कसं वाटते मुन्ना?
अगदी बरोबर आहे, चांगलाच पाहिजे, कारण की परेशभाई आणि बीबीबाई जेव्हा एकत्र येतात मेहफिल सजते रोशन, आणि आता मेहफिल थोड्याच वेळामध्ये होईल जेव्हा फायनल होईल.
हो सर, कसं वाटतंय? हो घनश्याम, नंदा मुन्ना. हाय गाईस, पावशे खास.
कोणताही संघ जिंकला तुम्ही मैदानात जाऊन जल्लोष करू शकता, फक्त टी-शर्ट काढू नका, ही आयोजकांची
कसं वाटतंय?
मॅच खेळ मॅच कसं वाटतंय नाही.
एक विशेष सूचना.
नक्कीच एवढा मोठा फ्रीडम कोणत्या स्पर्धेमध्ये नसतो, तो इथे पाहायला मिळतो.
मॅच केलं मी. VPL होऊन दे आपली वाल प्रीमियर लीग
परंतु 2025 मध्ये हे आयोजन एक आगळ्या वेगळ्या
बॉल प्रीमियर होईल.
होईल का?
प्रकारमध्ये असेल.
होईल होईल, तेव्हा मी खेळणार.
अगदी 2 जानेवारीला या स्पर्धेचं बिगुल वाजेल, 7 जानेवारीला या स्पर्धेची
आता नाही, आता कसं मी खेळलो तर सगळी पळून जातील.
तेव्हा कवट्या कॅप्टन असेल.
मेगा फायनल असेल.
हा मी कॅप्टन, पावसाला मी पहिला घेणार.
आणि रोशन, खंदे समर्थक आणि एक बिग सपोर्ट कोणाचा असेल
बर अजून.
अजून काय बोलायचं?
तर कुणाल नाईकचा, कुणाल भोईरचा, जो विकेटची पाहणी करतो.
आता आमची ओपनिंग जोडी गेलेली आहे गाईस, बघू शकता. बांधा
आणि कुणाल भोईर दररोज येतो संध्याकाळी पिच मेकिंगची भूमिका करतो.
हातोडा. सर कसं वाटतं तुम्हाला?
तिथे आपण जो कलरफुल विकेट इथे लाईनअप करतो, तो कुणाल भोईरची भूमिका आहे.
हे साहिल कसं वाटतं तुम्हाला? सुजूला विचार. हा सुजू
आणि दुसरे आमचे सपोर्टर म्हटले तर वीरेंद्र पाटील, टेलर पाटील यांचा सर्वांचं चांगलं योगदान आहे.
फेवरेट प्लेअर काहीच माझा, बिना प्रॅक्टिसची मारतो.
आणि वीरेंद्र, तुमचं मनापासून आभार.
आणि त्यानंतर जे आपण लाईट्स पाहतो ना, मनीष पाटील यांची प्रचंड मेहनत राहिली.
आता मक्खी बंच बंच हो गया आता. कसं वाटतं तुला? तुझा बर्थडे झाला.
राजा.
हेच आता आम्ही बाईक जिंकलेलं आहे बघा. आम्ही बाईक जिंकलेलं आहे गाईज. बघू शकता आता. आता आम्ही गावात भेटतो तुम्हाला आता. हे धीरज बॅन आणू का सिद्धू? बघू शकता स्वप्नातली पहिली बाईक.
कसा अनुभव होता पहिली बाईक? तुला वाटलं होतं की आज चांगली बॅटिंग झाली, तुलाच भेटेल बाईक?
असं वाटलं नाही, पण चांगला खेळ केला, त्याच्यामुळे मला ही संधी भेटली आणि मालिकावीराचा मी दावेदार झालो.
MIDC मध्ये तिसऱ्यांदा तुम्ही चषक आणि पहिली बाईक देखील घेऊन गेलात. संघाच्या कामगिरीबद्दल काय म्हणाल आणि तुम्हाला राजभोर यांचं ही स्पर्धा कशी वाटली?
दादांनी आयोजन खूप सुंदर केलं आहे आणि माझ्या टीमचा मला खूप सपोर्ट असतो आणि त्यांची पण इच्छा होती की मी एकदा तरी बाईक सिरीज म्हणून जिंकावी आणि ते टीमचं आणि माझं दोघांचं स्वप्न पूर्ण झालं.
निश्चित आता मला वाटतं तुमच्या घरातील लोक देखील लाईव्ह पाहत असतील की आपल्या घरी बाईक आली आहे. घरातील लोकांना काय मेसेज देणार की तू बोलून आला होता की आज बाईक जिंकेल?
तर पण चांगला गेलो आणि घरातली सर्व म्हणजे घरातली जास्त काय असं बघत नाही, पण जे काही बघत असतील त्यांना खूप आनंद झाला असेल की मी पहिल्यांदा जिंकलो म्हणून.
पाटील जे तुमच्या गावातील आता आले तर भरपूर खुश झाले, तुला बाईक भेटली, खांद्यावर उचललं, काय म्हणशील? आता 4, मला वाटतं 4:30 वाजले.
आमच्या सपोर्टरचा मला खूप सपोर्ट असतो आणि माझ्या टीमचा खूप सपोर्ट असतो मला, त्याच्यामुळे मी आज ही बाईक जिंकलो.
एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. पहिली बाईक yungstar vahal आणि पहिली राईड देखील आपण बघितली. पहिली राईड कोणाला जाऊ राईट मध्ये
नमस्कार मंडळी, 2023च्या जंगी बैलगाडा शर्यती सर्वांचं स्वागत म्हणजे एकदम स्वागत. इथं होणार राडा आणि राड्यासाठी तयार असलेली जोडी म्हणजे हुरळा उडवत शर्यत सुरू आणि लोक तोंडात बोट घालून बघत्यात.
जिंकल्या आधीच पुढं सरकलेला, जसं काही मी जिंकणार. पण बघता बघता विशालच्या देवानं मारली बाजी एकदम टिपटाप. असं कुठलंच गाव नाही जिथं विशालच्या देवाचं नाव नाही.